नमस्कार मित्रांनो, छापा काटाच्या अठ्ठावीस मेच्या स्पेशल बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. सुरू करूया हेडलाईनपासून. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार प्रदान. राहुल गांधी नाशिकमध्ये आले तर तोंडाला काळं फासून ठाकरेच्या शिवसेनेचा इशारा. कोणी धमकी देत असेल तर आम्ही उत्तर देऊ, हर्षवर्धन सपकाळांचं प्रतिउत्तर. राहुल गांधींना हात लावून दाखवा, यशोमती ठाकूरचं विधान. मुंबई, ठाणे, पुण्यात स्वबळावर लढण्याबाबत चाचपणी करा, अमित शहांचे आदेश. अजित पवार माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजे, अमित शहांचा कार्यकर्त्यांना सल्ला. ठाकरे बंधू एकत्र आले तरी फरक पडणार नाही, नारायण राणेंचं मोठं विधान. नारायण राणे भाजपचे बोलके पोपट, मनसेच्या यशवंत किल्लेदारांचा पलटवार. राज्यात सहा ते सात दिवसात अतिमुसळधार पावसाचा इशारा. आता पाहूया सविस्तर बातम्या. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार प्रदान. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. राहुल गांधी नाशकात आले तर त्यांच्या तोंडाला काळा फासू, ठाकरेंच्या शिवसेनेचा इशारा. स्वातंत्र्यवीर सावरकरांबाबत केलेल्या वादग्रस्त विधानावरून ठाकरे गटाची प्रतिक्रिया. राहुल गांधींनी केलेलं विधान इतिहासातील संदर्भ दर्शवणारं, कोणी धमकी देत असेल तर त्यांना कार्यकर्ते उत्तर देतील, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा पलटवार. राहुल गांधींना हात लावून दाखवा, आम्ही गांधीगिरी मानतो म्हणून शांत आहोत, यशोमती ठाकूर यांचं शिवसेना ठाकरे गटाला प्रतिउत्तर. मुंबई, पुणे, ठाणे महानगरपालिका निवडणुकीत स्वबळावर लढण्याची चाचपणी करा, अमित शहांनी पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्याची सूत्रांची माहिती. महायुतीत आपण मोठे व्हाऊ, अजित पवारांच्या मागं लागून काम करून घ्या, अजित पवार माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजे, अमित शहांचा पदाधिकारी आणि आमदारांना कानमंत्र. दोन्ही ठाकरेंची ताकद किती? दोन भाऊ एकत्र आले तरी भाजपला फरक पडणार नाही, भाजप नेते नारायण राणेंचं मोठं विधान. नारायण राणे भाजपचे बोलके पोपट, ताकद नव्हती तर राज ठाकरेंना सिंधुदुर्गात सभा घेण्यासाठी का बोलवलं? राणेच्या टीकेनंतर मनसेच्या यशवंत किल्लेदारांचा पलटवार. राज्यात पुढील सहा ते सात दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा, कोकणातील नागरिकांना सतर्क राहण्याचे निर्देश. या होत्या आजच्या दिवसभरातील काही महत्त्वाच्या बातम्या. अशाच अपडेटसह पुन्हा भेटू. तोवर विविध विषयांवरचे व्हिडिओज पाहण्यासाठी chhapa kata या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.